सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण लांब बाहीची खूप सुंदर अशी ट्रेंडमध्ये चालणारी बाहीची डिझाईन बघणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग बाहीची मापं कशी घ्यायची आहेत ते बघूया. तर इथं 8 इंचावरती एक पॉईंट देत आहे आणि इथून वरच्या साईडने परत एक 2 इंचावरती पॉईंट देत आहे. तर मला बाही जी आहे ती 10 इंचाची तयार करायची आहे आणि 8 इंच का घेतलं ते डिझाईन 2 इंचाची डिझाईन तयार करणार आहे आणि 8 इंचाची वरची बाही तयार करणार आहे. आणि बाहीची रुंदी घेतली 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 3.5 इंच असा एक आपल्याला बॉक्स तयार करायचे. बाहीची रुंदी आणि उंची इथं आपण घेतलेली आहे. एकूण उंची 10 इंच आणि एकूण उंची 9.5 इंच अशी घेतलेली आहे. आपण जशी रेग्युलर बाही कटिंग करतो ना तशीच करायची आहे. त्यानंतर आपल्याला कॅफाईट घ्यायची आहे 2.75 इंच आणि आतमध्ये 1 इंच, जॉईंट भागाकडून सुद्धा 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. आणि आता आपण पाठीमागच्या मुंढाला आकार देऊन घेऊया आणि इथंच लगेच आपण समोरच्या मुंढाला गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बाहीचा बॉटम घ्यायचा आहे. बॉटम आहे 5.5 इंच प्लस त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचा आहे 1.5 इंच. अशा पद्धतीने बॉटम घ्यायचा आहे आणि बॉटम पासून वरच्या कॅफाईट पर्यंत आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं आपली रेग्युलर प्रमाणे लांब बाही तयार झालेली आहे अस्तरवरती, तर ती आपण कट करून घेऊया. अस्तर कमी पडत होतं त्यामुळे मी अस्तरला जोड देऊन घेतलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला अस्तर वगैरे कमी पडेल त्यावेळेस अशा पद्धतीने जोड देऊन घेऊन तयार करायचं असतं आपल्याला. तर इथं आपली बाही तयार आहे. तर बाही आपल्याला परत फोल्ड करायची आहे आणि सेंटरवरती एक छोटासा कट द्यायचा आहे आणि समोरच्या साईडने एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ब्लाऊज पीसचा भाग घेऊया. तर इथं ब्लाऊज पीसचा भाग घेतलेला आहे. तर पूर्ण अशी रुंदी घेतलेली आहे ब्लाऊज पीसची, म्हणजे जी अस्तरची बाही होती ना त्याच्या दुप्पट आपल्याला ब्लाऊज पीसचा भाग घ्यायचा आहे. डबल फोल्ड आहे, याच्यामध्ये आपली फक्त एकच बाही तयार होते. तर मी तर ठेवून दाखवते, पाहू शकता एक बाही आहे ना त्याच्या एवढाच आपल्याला कपडा डबल घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एका बाहीसाठी आपल्याला 2 बाह्याचा कपडा लागतो. तर अशा पद्धतीने तर इथं सेंटरवरती मी पॉइंट दिलेले आहेत, वाटलंच तर तुम्ही रेष वगैरे ओढून घेऊ शकता. आणि त्या सेंटरपासून आपल्याला खालच्या साईडने 2-2 इंचावरती पॉइंट घ्यायचे आहेत, 5 पॉइंट द्यायचे आहेत 2-2 इंचावरती, मोजून द्यायचे व्यवस्थित. हे पहा या पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मी 5 पॉइंट देते 2-2 इंचावरती. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीसचा जर कपडा कमी असेल तर तुम्ही हे जे पॉइंट आहेत ना मी 5 देत आहे, तर तुम्ही 4 3 असे देऊ शकता. असेच पॉइंट आपल्याला वरच्या साईडने देऊन घ्यायचे आहेत 2-2 इंचावरती.
या पण साईडने आणि दुसऱ्या पण साईडने सुंदर अशी बाहीची डिझाईन आहे. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत आणि कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने मी तुम्हाला पार्सल घरपोच पाठवते. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर इथे असे पॉईंट देऊन झालेले आहेत आणि खालच्या साईडचा जो भाग आहे त्याचे जे आपण पॉईंट दिलेले आहेत ते पॉईंटवरती पकडायचं आणि अशा प्लेट्स आपल्याला एकमेकांवरती ठेवायच्या आहेत. या पद्धतीने प्लेट्स जे आपण एकमेकांवरती ठेवलेले आहेत तो खालचा भाग आहे. वरच्या साईडने प्लेट्स व्यवस्थित करायच्यात. प्रेस फिरवत फिरवत आपल्याला इथं सेट करायचंय किंवा या पिना लावू शकता तुम्ही. पिना सुद्धा मी घेतलेल्या आहेत जवळ, त्या पिना सुद्धा तुम्ही लावू शकता. बरोबर आपल्याला त्याच पॉइंटवरती पकडायचंय आणि एकमेकांवरती हे पॉइंट ठेवायचे आहेत आपल्याला आणि अशी प्रेस फिरवून घ्यायची किंवा डायरेक्ट पिना लावून घेऊ शकता तुम्ही. हे पहा, या पद्धतीने जर प्रेस फिरवली ना तर ह्या व्यवस्थित प्लेट्स सेट होतात. या पद्धतीने पाचही प्लेट्स मी एकमेकांवरती ठेवणार आहे खालच्या साईडच्या आणि वरच्या थोड्याशा अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतराने अशा आपल्याला ठेवायचे आहेत आणि प्रेस फिरवायचे किंवा पिना लावून घ्यायचे आहेत. वरच्या साईडने जो आहे ना अर्धा इंचाचा गॅप पाहिजे. तर आता इथून आपण खालच्या साईडने शिलाई देऊन घेऊया. सेम अशाच प्लेट्स आपल्याला दुसऱ्या साईडने करायच्यात. याची तोंड आपण आपल्या साईडने केलेले आहेत तर दुसऱ्याची तोंड त्याच्या समोरासमोर करायची आहेत. हे पहा या पद्धतीने आणि सेंटरवरती अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे. आणि आता दुसरी प्लेट्स घ्यायची आणि खालच्या साईडने एकमेकांवर ठेवायचा आणि वरच्या साईडने अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा. या पद्धतीने आपल्याला सुंदर बाहीची डिझाईन तयार करायची आहे. या प्लेट्स मी सेट केलेल्या आहेत. तर आता मी शिलाई देऊन घेते आणि वरच्या साईडने पण आपण लगेच शिलाई देऊन घेऊया. तर इथे आपण खालच्या साईडचा भाग सेट केलेला आहे व्यवस्थित शिलाई वगैरे देऊन एक्स्ट्राचा कपडा मी कट करून टाकते. आता वरच्या साईडने पण आपल्याला शिलाई द्यायचा आहे. जर तुम्ही प्रेस फिरवली नसेल तर अशा अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतराने आपल्याला या पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे टाचण्या, आणि नंतर शिलाई देऊन घ्यायचे. पूर्ण 10 प्लेट्स आहेत ना वरच्या साईडच्या, तर पूर्ण 10 प्लेट्सला पिना लावून घ्यायची आणि शिलाई देऊन घ्यायची अशी व्यवस्थित अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतराने, जास्त नाही रुंदावायचं. तर दोन्ही साईडने आपण सेट केलेला आहे. इथे पाहू शकता मस्त अशा प्लेट्स पडलेल्या आहेत. आता आपण अस्तरची बाही घेऊया आणि बाहीचं सेंटर, अस्तरच्या बाहीचं सेंटर बरोबर सेंटरवरती ठेवायचं. जिथं आपण सेंटरवरती खालच्या साईडने डिझाईन तयार केली ना, बरोबर त्याच्यावरती ठेवायचं आणि एक पाव इंचाच्या अंतराने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
अस्तर लावून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कपडा जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. या पद्धतीने पूर्ण एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि इथं दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि अस्तर आता आपल्याला खालच्या साईडने टाकायचं आहे आणि वरून एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची असते. आता हा भाग आपण अस्तरच्या साईडने करूया आणि वरच्या साईडने एक आपण शिलाई देऊन घेऊया. शिलाई देऊन झालं की मग एक्स्ट्रा कपडा कट करायचा. आता आपण खालच्या साईडने एक डिझाईन तयार करणार आहोत. जर तुम्हाला बाहीच्या खालच्या साईडने काही डिझाईन करायचं असेल तर वरच्या बाहीची उंची आपल्याला कमी घ्यायचं आहे आणि खाली अशी आपल्याला डिझाईन तयार करून लावायची आहे. तर हे डिझाईन कशी तयार करून लावले मी ती तुम्हाला सांगते. तर इथं अशी पट्टी घेतलेली आहे, 7 बाय 4.5 ची पट्टी आहे. पट्टीला आपण उलट्या साईडने फोल्ड केलेला आहे आणि एक शिलाई देऊन घ्यायचं आणि आता पलटी करायचं, म्हणजे वरच्या साईडने सरळ भाग येतो आणि या सरळ भागाकडून एक आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि ही पट्टी आपण इथं लावणार आहोत, जशी अगोदरची पट्टी लावलेली आहे ना त्या पद्धतीने लावायची. पट्टी लावते वेळेस खुला भाग खालच्या साईडने घ्यायचा आणि जॉईंट भाग वरच्या साईडने घ्यायचा आहे आणि इथून बरोबर अशी पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं आहे. दोन्ही साईडच्या पट्ट्या आपल्याला बरोबरच घ्यायच्या आहेत, एक पट्टी लहान एक पट्टी मोठी असं नाही करायचं आपल्याला. हे पहा, असं बरोबर अंतर आलं पाहिजे दोन्हीमध्ये आणि आपण इथून एक शिलाई देऊन घेऊया. इथे आपली शिलाई देऊन झालेली आहे. तर माझ्याकडे ही सुंदर अशी गोंड्याची लेस आहे, तर ही लेस मी इथं बरोबर इथं जॉईंट वरती लावणार आहे. त्यामुळे एकतर आपली शिलाई पण दिसणार नाही आणि बाहीला छान असा लुक येतो. पाहू शकता कसा मस्त लुक आलेला आहे. तर इथं आपली बाहीची डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर इथं मी खालच्या साईडने प्रेस फिरवून घेते, म्हणजे जे आपण डिझाईन्स तयार केलेले आहेत, पट्ट्या लावलेल्या आहेत, त्या व्यवस्थित सेट होतात. मस्त अशी डिझाईन आहे. तुम्हाला कशी वाटली डिझाईन, छान दिसत आहे की नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे एक मी तुम्हाला फिटिंगची शिलाई देऊन दाखवते मी, म्हणजे फायनल लुक तुम्हाला या बाहीचा समजेल कसा येतोय. तर शिलाई देते आणि आता सरळ करते बाही. पाहू शकता मस्त अशा प्लेट्स पडलेल्या आहेत आणि लेस लावल्यामुळे आपण गोंड्याची डिझाईनला लुक एकदम भारी आलेला आहे, मस्त दिसत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजसाठी ही बाही डिझाईन बनवून बघा. प्लेट्स वगैरे व्यवस्थित सेट करायच्या, इस्त्री फिरू फिरू मस्त अशी बाही आहे. तर इथे मी तयार बाहीची उंची किती झाले ते सांगते. वरच्या साईडने शिलाईसाठी आपल्याला पाव इंच सोडायचंय तर बरोबर आपल्या बाहीची उंची जी आहे ती आपल्याला जेवढी पाहिजे होती 10 10.5 इंचाची अशी तयार झालेली आहे. तुम्हाला किती इंचाची पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर मग बाहीची डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.